सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केला मायणीकरांचं एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि या ओपनच्या मैदानातला पहिला सेमी बोलतोय. कोण होणार फायनल चा मानकरी? आड्याल अर्जुन आहे, मधी पाखरे आहे, पड्याल तिकडे बैज आहे. तिघात सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
आड्याल होता बाला ड्रायव्हर नेवरीचा, पड्याल होता चिवळा ड्रायव्हर माळशिरसचा.
आड्याला होता अर्जुन आणि हरण्या, पड्याला होता पाखऱ्या आणि बावऱ्या. लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारे निकाल गेलाय थर्ड अंपायर कॅमेरामन.
अय तासात आलेली या या बाहेरनं पाठीमाग सेमी दोन वेळा या बाहेरनं.
वळवा सेमीफायनल या मैदानातील दोन वावायचा आहे. एकला हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नाथेपुते, दोनला मातोश्री केन सर्व्हिस मोहनदादा सोनवणे, तीनला सिद्धार्थ दिलीप खानोलकर कळंबोली गारवा ढाबा गारडी, चारला माया कप्रधान सचिन गारळे गारळेवाडी अशोक शेठ पाटील पिंपरी, पाचला संत मामा प्रसन्न अक्षय भारते मादळमुठी, सहाला भैरव प्रसन्न साहिल शेठ बोगोले, सातला सांडू मिश्र तळेगाव हिंदकेसरी देवाभाई ग्रुप तळेगाव संभाजीनगर आणि आठला गणेश प्रसन्न प्रवीण काशनाथ पाटील पीजी पाटील ग्रुप सातारा सिद्धी ग्रुप सोनगाव. हा गाडी क्रमांक सेमीचा दोन वळला.
शेवटच्या क्षणी निकाल घेतला. फक्त अंतर होतं टिचीचं आणि टिचीच्या अंतरात बैलानं तोंड दाखवलं आणि गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल. लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न जानू कृष्णा पाटील मांगूर अंबरनाथ यांचा हरण्या आणि त्यांच्या सोबत अर्जुन ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या बालाडेवर नेवरीकरांचं हार्दिक हा.